आपण बघत असाल, मागील काही अ, दिवसांपासून सर्व प्रशासकीय विभाग जे आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये पोलीस असेल, महसूल असेल, साईबाबा संस्थान असेल, नगरपालिका असेल, अ, शिर्डी शहरामध्ये जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा ज्या काही घटना घडल्या ज्याच्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचे अनेक इश्यूज तयार झाले, त्यानंतर काही भक्तांच्या फसवणुकीचे आपण म्हटलात तसे अनेक अ, विषय समोर आलेले आहेत. तर सर्व प्रशासन हे ॲक्शन मोडवर आलेलं आहे. प्रत्येक विभाग ज्याच्या परीनं त्याचं त्याचं काम करत आहे. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा असा की जे साई भक्त बाहेरून बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये येतात, तर त्यांना जे हार, फूल किंवा प्रसादाची जी विक्री केली जाते ती बऱ्याचदा त्याच्यामध्ये रेटमध्ये अवाच्या सव्वा रेट आकारणी केली जातात आणि त्यामध्ये भक्तांची फसवणूक होते. यामध्ये माझं पोलीस प्रशासन, साईबाबा संस्था यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आपल्याला नगरपालिकेला एक आम्ही असा निर्णय घेणार आहोत, एक बैठक घेणार आहोत की जे ह्या फुलांचे असतील किंवा प्रसादाचे व्यापारी असतील आणि काही ना जागरूक नागरिक असतील यांना आपण एकत्रित बोलावणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जे प्रसादाची क्वालिटी आहे ती मेंटेन कशी राह ठेवता येईल किंवा कोणत्या क्वालिटीचा प्रसाद ठेवायचा आहे आणि त्याचे रेट काय असायला पाहिजे याच्याबाबत एक स्टँडर्ड आपण सेट करणार आहोत आणि ते जे रेट आहेत त्याचे बोर्ड लावून आपण शहराच्या वेगवेगळ्या भागात लावणार आहोत, जेणेकरून भक्तांना ह्या प्रसादाचे रेट किती आहेत याची माहिती मिळेल. आणि असं होऊ शकेल की प्रत्येकाचा माल वेगळ्या क्वालिटीचा आहे, क्वांटिटी वेगळी आहे, परंतु स्टँडर्ड क्वांटिटी आणि स्टँडर्ड क्वालिटीचा जो माल आहे त्याचे रेट आपण सेट करणार आहोत सगळ्यांशी चर्चा करून आणि ते वेगवेगळ्या भागात लावू, जेणेकरून भक्तांची यामधून फसवणूक होणार नाही.
सर, भारतामध्ये पिन टू पेस्टन काही जरी खरेदी करायला गेलं त्याच्यावर एम आर पी असते, मात्र या प्रसादाच्या पॅकेटवर कुठेही एम आर पी नसते, पेढ्याचा असेल, प्रसादाचा असेल, या संदर्भात काही भूमिका असेल?
आणि अगदी बरोबर आहे. महत्त्वाचा विषय आहे की शेवटी हे खाद्यपदार्थ आहे आणि खाद्यपदार्थ आहे म्हणजे अल्टिमेटली नागरिकांच्या, लोकांच्या हेल्थशी किंवा जीवनमानाशी तो संबंधित विषय आहे. त्याच्यामुळे आपण आपण बघत असेल की सर्व जसं प्रशासन ॲक्शन मोडवर आहे तसं आपण फूड इन्स्पेक्टर जे आहेत, जे अन्न नागरी अन्न प्रशासन जो विभाग आहे त्याचे जे काही अधिकारी आहे किंवा ते विभाग आहेत त्यांना सुद्धा आपण याच्यात इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. त्या प्रकारची भूमिका आपण वरिष्ठ पातळीवरून जिल्हाधिकारी महोदयांना कळवून त्यांना आदेश काढून घेणार आहोत की जेणेकरून वेळच्या वेळेवर हे जे खाद्यपदार्थ विक्रेते आहेत ज्याच्यामध्ये प्रसाद असेल, आपण म्हटलं तसे पेढे असतील की जे काही काही खूप जास्त दिवसाची पेढ्यांची सुद्धा विक्री करतात, तर रॅन्डम सॅम्पल घ्यायचे, कधीही येऊन कोणत्याही दुकानामध्ये कुठल्याही खाद्यपदार्थाचे कुठल्याही प्रसादाचे सॅम्पल घ्यायचे, ते लॅबला टेस्ट करायचे आणि जर त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शनेबल असेल तर संबंधित मालही जप्त होणार आणि संबंधित दुकानदारावर देखील सक्त स्वरूपाची कारवाई केली जाणार. अशा स्वरूपाचं जे फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना आपण इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. आणि आपण जर म्हटलं तो अतिशय योग्य मुद्दा आहे की कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यावर एम आर पी असतात, परंतु एक इथं लक्षात येतं की सर्व जे व्यापारी आहेत ते बल्कमध्ये किंवा होलसेलमध्ये माल घेऊन येतात आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट करून इथे विकतात, त्याला कुठल्याही प्रकारची एम आर पी नसते.
म्हणूनच म्हटलं की आपण एकदा रेट सेट केल्यानंतर ती एम आर पी टाकणे त्यांच्यावर बंधनकारक करू, म्हणजे एक स्टँडर्ड रेटचं, क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं सेट करता येईल. आणि जर ते कुणी याच्यात जर फॉलो केलं नाही तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय विभागांनी, पोलीस असेल, नगरपालिका असेल, साईबाबा संस्थान असेल आणि फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर असेल, यांच्याकडून जर कुणी याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही विक्री केली तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत.